शेतकरी मित्रांनो, शिव शासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज दिनांक आहे 3/9/2024. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत आळेफाटा कांदा लिलाव मार्केटमध्ये कांद्याचे लिलाव पाहण्यासाठी. आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून बाजारभावाच्या व्हिडिओ, त्यामध्ये कांदा, फ्लावर, कोबी, तरकारी, भाजीपाला, धना, मेथी सर्व प्रकारचे बाजारभावाचे व्हिडिओ आपण दाखवण्याचा आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रामाणिक प्रयत्न करत असतो. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, आपल्याला विनंती आहे. आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत ह्या बाजारभावाच्या व्हिडिओ शेअर करा व्हॉट्सअपच्या इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून. आणि आपल्या चॅनलला आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मी मनापासून आपले आभारी आहे. धन्यवाद.
251.
बाजार काय काय
नाही हो, गाडी फर्स्ट टाका, अजिबात काळजी करायची नाही.
गाडी फर्स्ट सेकंड
मापात व्यवस्थित गाडी चालवायची. पाऊस आलाय, खड्डा खुड्डा बघून चालायची.
तुमच्यासारख्या ड्रायव्हरने असं म्हटलं
300 51 तो
300 रुपये, 351 रुपये, 401 रुपये, 2 रुपये, 5 रुपये, 406 रुपये, 10 रुपये,
2 6
5 चालायचं डायरेक्ट बंद बंद चालायचं. 5 5 किती झाले?
410, 415 रुपये, 16 रुपये,
15 कर.
17,
417 रुपये, 18 रुपये, 419 रुपये, 20 रुपये, 421, 22, 25.
21. ओके हा नक्की.
हा पक्के. या भावात काय वांदे? हा 451 कर पाठा.
हा
451 रुपये पटन.
वा.
400 रुपये, 405 रुपये, 10 रुपये,
चला माऊली पुढे चला.
ए, वरती खाली.
411 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 421 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 51 रुपये, 455 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 471 रुपये, 471 रुपये,
21, 55, 71, डबल एन,
गोळा माल 471 रुपये झाला.
100, 200 रुपये, 300 रुपये, 400 रुपये, 411, 12, 15, 20 पडगोन, 425, 26, 30, 435, 36, 38, 40, 50 रुपये, 51 रुपये, 451 रुपये म्हणले 451 झालं का?
11, 50, 51,
खाली
वर 55 करतो.
455 रुपये, डबल एन मार्के, 100, 180, 200, 200, 300, 350 रुपये, 400 रुपये पडगोन, 401 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 10 रुपये, 411, 12, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 421 रुपये, 25 रुपये, 425 रुपये पडन.
300, 400, 1, 11, मांडू का पटा? पटा
एवढं 400
400 रुपये, 451 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 470 रुपये, 471 रुपये, 472, 73, 74, 75, 76, 77, 477. करू बटन, करू करू डबल एल कर रे.
गोळा 477 रुपये बीट झालं.
500 घाली असे आज.
400 रुपये, 410 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 430, 31, 32, 435, 50, 450 रुपये. करू का बटन? करू, घ्या घ्या बटन. हा हा घ्या ना.
आपल्याला कोणी विचारलंच नाही. तुम्ही आता म्हणलं टमाटे ठेवा, पण तुम्ही ठेवते नाही.
400 रुपये, 405 रुपये, 410, 11, 12, 15, 20, 21, 22, 25, 26, 30 रुपये, 31 रुपये, 450 रुपये, 450 रुपये.
तुम्हाला 400.
400 रुपये, 401 रुपये, 2 रुपये. तुझी बोल ना, बोल बोल बोल.
पुढे चला.
नाही? 411 रुपये, 411 रुपये, एक दोन
केवी का?
कर बोल. 21 रुपये, 421, 25 रुपये, 430 रुपये, 430, 40 रुपये, 440 रुपये, 445 रुपये. तर केव्हा मी 101, 300 रुपये, 310, 20 रुपये, 320, 40, 50, 350, 55 रुपये, 360 रुपये, 360 रुपये मटके.
मीडियम. 360 रुपये झाले मीडियम.
425, 30, 430, 35, 440 रुपये, 440 रुपये बोलायचंय. 440 रुपये कर केव्हा मार्का. 100 रुपये, 100, 200, 300, 350 रुपये, 60 रुपये, 80 रुपये, 400 रुपये, 401 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 415 रुपये बोलायचे मांडो.
440 रुपये बीट झालं.
420 रुपये, 421 रुपये, 425 रुपये, 425 करके मार्का. 100 रुपये, 100, 200 रुपये, 200, 300 रुपये, 350 रुपये, 360 रुपये, 80 रुपये, 400 रुपये, 411 रुपये, 411, 12 रुपये, 420, 21 रुपये, 422, 25 रुपये, 430 रुपये, 430 रुपये, 431 रुपये, 435 रुपये.
थोडी निवड कमी आहे मालाला.
क्यों?
420 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 438 रुपये विनोद. 390 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 400 रुपये, 10, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 435 रुपये.
राम राम. 435 रुपये झाला.
390 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 400 रुपये, 10, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 16, 17, 18, 19 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 428 रुपये राजू.
428 रुपये झाला.
410, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 435 रुपये विनोद. 430, 35, 40 रुपये राजू. 430 1 2, 430 रुपये विनोद. 360, 70, 80, 90, 260, 70, 80, 90, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये सचिन.
430 रुपये झाला.
260, 70 रुपये, 280 रुपये सचिन, 8 70, 80 रुपये, 380 रुपये डबल.
बदला 300 रुपये झाला. मीडियम 380 रुपये झाला.
390 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 400 रुपये, 10, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 425 रुपये विनोद.
425 रुपये झाला.
15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 425 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 428 रुपये विनोद. 430 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 435 रुपये विनोद. 35 रुपये, 440 रुपये, 445 रुपये कन्हैया.
9 पिशवी.
360, 65, 70, 75, 80 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 400 रुपये, 400 रुपये विकास. 430 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 450 रुपये कन्हैया. 410, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 430 रुपये.
430 रुपये झाला.
430, 13, 14, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 26, 27, 28 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 432 रुपये कन्हैया.
432 रुपये झाला.
410, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 16, 17, 18, 19 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 428 रुपये विनोद. 430 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 460 रुपये कन्हैया.
460 रुपये गोळा माल.
60, 70, 60, 70, 80 रुपये गणेश. 430 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 460 रुपये कन्हैया.
460 रुपये गोळा झाला.
430 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 68 रुपये, 470 रुपये डोंगर.
गोळा माल. 470 रुपये झाला गोळा.
430 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 38 रुपये, 440 रुपये कन्हैया. 410, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 432 रुपये विनोद.
432 रुपये झाला.